रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. यशोदे तुझा लाडका मुरलीने मारी हाका. यशोदे तुझा लाडका मुरलीने मारी हाका. मुरली वाजवी अयोध्या नगरी, मुरली वाजवी अयोध्या नगरी, त्याने मारिला रावण वैरी, त्याने मारिला रावण वैरी. बिभीषणाला दिली लंका मुरलीने मारी हाका. यशोदे तुझा लाडका मुरलीने मारी हाका. मुरली वाजवी गोकुळ नगरी, मुरली वाजवी गोकुळ नगरी, त्याने मारिला कंस वैरी, त्याने मारिला कंस वैरी. पाण्यामध्ये बांधली द्वारका, पाण्यामध्ये बांधली द्वारका, मुरलीने मारी हाका. यशोदे तुझा लाडका मुरलीने मारी हाका. एका जनार्दनी वाजवी मुरली, एका जनार्दनी वाजवी मुरली, दंग झाला गोकुळ नारी, दंग झाला गोकुळ नारी. एकरूप झाली राधिका मुरलीने मारी हाका. यशोदे तुझा लाडका मुरलीने मारी हाका. यशोदे तुझा लाडका मुरलीने मारी हाका, मुरलीने मारी हाका. धन्यवाद.